नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोड अपडेट भाव. तर मित्रांनो, खूप शेतकऱ्याचा मला कमेंट येतात, भाऊ फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा जेणेकरून आपल्याला योग्य भाव भेटेल, असा एक व्हिडिओ बनवून सविस्तर माहिती द्या. तर ह्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणता भाजीपाला लागवड करा सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा. व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. मित्रांनो, सध्या तुम्ही बघू शकता झाले अडीच ते दोन महिने भाजीपाल्याचे खूप बेहाल झालेले आहे. भाजीपाला खूप मार्केटमध्ये कोणी विचारणार नाही अशी सध्याला परिस्थिती येऊन टेकली. पत्तागोबी, फुलगोबी, वांगे, टमाटे, मेथीच भाजी, कोथिंबीर, शेपू, पालक यांची रुपये गड्डी, दीड रुपये गड्डी, दीडशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा अशा दरम्यान मार्केटमध्ये अशा दरम्यान मार्केटमध्ये भाजीला कोथिंबीरला भाव भेट भेटत आहे. व पत्तागोबी, फुलगोबी ही दहा रुपये किलो शंभर रुपये पन्नी विकत आहे. त्यानंतर वांगे पण दोनशे दीडशे रुपये कॅरेट, आपले अडीचशे रुपये कॅरेट विकत, पण शंभर रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट विकत आहे. तर मित्रांनो, सध्याला मार्केटमध्ये अशी सध्या भाजीपाल्याची परिस्थिती झाली आहे. तर ही भाजीपाल्याची परिस्थिती अशीच राहील का का भाव वाढणार असे खूप शेतकऱ्यांचे मला प्रश्न असतात. तर मित्रांनो, शंभर टक्के भाजीपाल्याच्या भावामध्ये बदल होणार आहे. भाजीपाल्याचे कुठेतरी भाव वाढायला सुरुवात परत होणार आहे. तर कारण की काय झालं, अडीच ते तीन महिने भाजीपाल्याचे भाव हे मंदिर आहे टिकून राहिली, आता भाव वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाठीमागं पत्तागोबी फुलगोबी यांना चांगला मार्केट मागणी होती व चांगला भाव होता. चाळीस ते पन्नास रुपये फुलगोबी विकलेली होती. त्यामुळे शेतकरी भाव चांगला असल्यामुळे खूप शेतकऱ्यांना पत्तागोबी, फुलगोबी व टमाटे यांची लागवड केली. पण एकदम लागवड जास्त झाली व मार्केटमध्ये माल आला, त्याच्यामुळे भाव कुठेतरी तुटायला सुरुवात झाली. एकदम माल जास्त झाला, त्यामुळे आपला प्लॉट आहे सगळे खूप शेतकऱ्याचे बसलेले शंभर दीडशे पुणे त्याला मार्केटमध्ये विकायला पुरत नाही. मार्केटमध्ये कोणता भाजीपाल्याचा बेभाव झाला आपण तीच लागवड करा जेणेकरून आपल्याला चांगला भाव भेटेल. हा सगळ्यात मोठा पॉईंट असतो. खूप शेतकरी काय करतात, ज्या मार्केट मार्केटमध्ये ज्या वस्तूला भाव आहे तीच वस्तू लागवड करतात, जेणेकरून मार्केटमध्ये त्याला परत भाव भेटत नाही. तर आता अडीच ते तीन महिने झाले, तुम्ही बघू शकता पत्तागोबी, फुलगोबी, कोथिंबीर, शेपू, पालक, वांगे, टमाटे टमाटे झाले एक महिना मंदी आली, त्याच्यानंतर याचे बेभाव झाले. तर तुम्ही शंभर टक्के फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड करा. ती कोणती पत्तागोबी, फुलगोबी यांची जर लागवड केली शंभर टक्के तुम्हाला मे महिन्यामध्ये भाव भेटतील. कारण की पत्तागोबी फुलगोबी येण्याला कालावधी अडीच ते तीन महिने लागतो. त्यानंतर मे महिन्यामध्ये तुमची पत्तागोबी फुलगोबी निघायला सुरुवात होती. आता खूप शेतकरी पत्तागोबी फुलगोबी यांच्यामध्ये लॉस गेलेले आहे व खूप शेतकऱ्याला आता काय असतं, उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं व उन्हात पाणी कमी असल्यामुळे पत्तागोबी फुलगोबी याला पाणी जास्त लागतं व पिवळे पुढं पडतात. पांढरी गोबीला मार्केटमध्ये चांगला भाव असतो. शंभर टक्के तुम्हाला तुम्हाला पाणी असेल तुम्ही पत्तागोबी फुलगोबी लावा. फुलगोबी पंचवीस रुपये तीस रुपये विकण्याची शक्यता व पत्तागोबी दहा ते पंधरा रुपये विकण्याची शक्यता मे महिन्यामध्ये तुम्ही आता फेब्रुवारीमध्ये लागवड केली तर तुम्ही आता काकड्या पण लावू शकता. ऊन पडल्यामुळे कडक ऊन असल्यामुळे मार्केटमध्ये चांगली चांगली प्रकारे मागणी असते. त्याला तुम्ही बघितलं असेल अडीच ते दोन महिने झाले कोथिंबीर शंभर ते दीडशे रुपये शेकडा विकती. कोथिंबीरला अजून कुठं भाव भेटला नाही व मेथीला पण आपला कुठं भाव भेटला नाही. कारण की अडीच महिने ते दोन महिन्यापासून झाले रुपये दीडशे रुपये तीनशे रुपये शेकडा कोथिंबीर भाजी विकत आहे. एकदा शंभर टक्के पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये महिन्यामध्ये भाजी टाका पाच ते सहा किलो वीस किलो जसं क्षेत्र असेल तशा दरम्यान शंभर टक्के तुम्हाला नाही भाव भेटला कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. गवार तर मित्रांनो काय आलं, गवारला सध्या तुम्ही बघू शकता पाठीमागं काय असतं, खूप थंडी असते. थंडी असल्यामुळे काय असतं, आपला गवार उगाला थोडा लेट जातो, गवार चांगल्यापर्यंत उगत नाही. जर आता तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जर गवार लावला तर तुम्हाला भाव भेटतील, पण सध्या जे भाव आहे पन्नास ते साठ रुपये किलो हे भाव भेटणार नाही. कारण की काय असतं, गवार सव्वा महिन्यात सुरू होतो आपला, ती गवार तुमचा निघायला सुरुवात होईल व मार्चमध्ये सगळ्या शेतकऱ्याचा गवार निघतो.
निघायला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये तीस ते चाळीस रुपये गवार विकन तरी तुम्हाला पुरतो, तरी लावू शकता. त्यानंतर भेंडी भेंडी पण कमी प्रमाणात लावू शकता. पंचवीस ते वीस रुपये किलो भेंडी विकण्याची एक शक्यता. वांगे वांगे लावा शंभर टक्के वांग्याला मस्त भाव भेटणार, तीनशे चारशे पाचशे रुपये कॅरेट विकण्याची एक शक्यता. शेतकरी म्हणा आता टमाटे, तर मित्रांनो काय झालं माहिती आहे, टमाट्याला चांगला भाव होता, त्यामुळे खूप टमाट्या शेतकऱ्यांनी लागवड केली व आजूकही लागवड करतात, कारण की मागं पुढे लागवड खूप झाल्यामुळे स्टॉक फुल झालेला आहे. टमाट्याचे एकदम भाव वाढणार नाही. तर तुम्ही आता टमाटे लावले शंभर टक्के तुमचे मे मध्ये टमाटे विकणार फक्त तीनशे चारशे रुपये विकण्याची शक्यता किंवा अडीचशे पण विकू शकतो, कारण की टमाटे यावर्षी खूप लागवड झाली. ह्या व्हिडिओच्या मध्ये मी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की खूप शेतकरी सध्या तुम्ही बघू शकता कन्फ्यूज झाले कोणता भाजीपाला लावा. तर माझ्या तरी अंदाजानं तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये पत्ताकोबी, फुलकोबी, वांगे, त्यानंतर टमाटे नाही लावले तरी चालेल, टमाटे नंतर लावू शकता तुम्ही. मेच्या नंतर टमाटे लागवड करा, सध्याच करू नका, माझा एक अंदाज. त्यानंतर गवार, चवळी, काकडी, त्यानंतर शेपू, पालक, कोथिंबीर, मिरच्या, मिरच्याची मस्त लागवड करा, कारण की आता इथून पुढे आंबरसात दिवस येते, मिरच्याची खूप मागणी असते आपली काकडा मिरचीची. व काय असते म्हणजे ओपनमध्ये मिरच्या सरासरी येत नाही, त्याच्यावर व्हायरस खूप असतं, खर्च करायला पुरत नाही. त्यामुळे ज्याच्याकडे नेट आहे का त्यांना त्याच्यामध्ये शंभर टक्के मिरची लावा व आपली काळी मिरची लावली तरी चालेल, तिला पण खूप मागणी असते. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.